नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपले Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बऱ्याच विद्यार्थी मित्रांची विचारणा होती की पुरवठा निरीक्षक भरतीचा निकाल केव्हा लागेल, म्हणूनच आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. चला तर सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, TCS IBPS पॅटर्ननुसार ई नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्या येणाऱ्या सर्व सरळसेवा भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. जर तुम्हाला नोटची डिटेल माहिती पाहिजे असेल तर पुढील स्लाइडमध्ये ती डिटेल माहिती तुम्हाला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स 82 पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर English grammar notes 120 पेजच्या नोट्स आहेत. यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील 205 पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे 76 पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान GK E notes 340 pages. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की GKचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी TCSच्या आणि IBPSचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर तुम्हाला पुरवठा निरीक्षक याच्या मागील प्रश्नपत्रिका फ्री देण्यात आल्या आहे आणि त्या 225 पेजेस आहेत. त्यात एकूण मागील 30 प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल 300 रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 300 रुपयामध्ये जवळपास 1000 पेजेस उपलब्ध होत आहेत. नंतर डेमोसाठी संपर्क 7822815937 या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल. तिथे तुम्ही चेक करू शकता डेमोची नोटची क्वालिटी. मित्रांनो, मी तुम्हाला आपल्या मागील व्हिडिओमध्ये सांगितले होते की 15 एप्रिलच्या आसपास स्कोअर कार्ड येतील, परंतु अजूनही निकालाचा काही पत्ता नाही. त्यामुळेच मी काल अन्न पुरवठा निरीक्षकच्या इन्क्वायरी सेलला फोन लावला. त्यावर मी रिझल्टची विचारणा केली असता त्यांनी सांगितले की रिझल्ट लावण्याची सर्व प्रोसेस IBPS या संस्थेकडे दिलेली आहे. ते जेव्हा रिझल्ट आमच्याकडे पाठवतील तेव्हा आम्ही रिझल्ट जाहीर करू, अशी माहिती त्यांनी दिली. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे ही माहिती होती. ज्याही विद्यार्थी मित्रांनी ही एक्झाम दिली आहे त्यांना माझे एक सजेशन आहे, आपण ज्या जिल्ह्यात राहत असाल त्या जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसमध्ये एकदा जाऊन चौकशी करावी. असे प्रत्येक जिल्ह्यातील 10-10 विद्यार्थ्यांनी जरी चौकशी केली तर ते लवकरात लवकर रिझल्ट लावण्याचा प्रयत्न करतील. तर अशा विविध अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा आणि भरतीसंबंधी तुम्हाला काही प्रश्न पडत असतील तर मला कमेंटद्वारे कळवा.
व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you, Jai Hind.